Smart Ahmednagar News.
Miraj Urs काळात 125 टन कचरा उचलल्याबद्दल मिरज महापालिकेच्या स्वच्छता दूताचा सत्कार महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे सांगली जिल्हाध्यक्ष जैलाबद्दीन शेख यांच्याकडून. मिरज महापालिकेचे स्वच्छता निरीक्षक सचिन वाघमोडे व त्यांच्या कर्मचारी वर्गाने मिरज उरूस काळापासून संपेपर्यंत चांगल्या पद्धतीने कचरा उठाव, डास फवारणी व इतर काम वाखणण्याजोगे केल्यामुळे रोजच्या रोज कचरा उठाव पहाटेपासून सकाळी 8पर्यंत कसलीही तमा न बाळगता निरंतर 20 दिवस हे काम स्वच्छता कामगारांनी केले. मिरज शहर कचरा मुक्त व दुर्गंधी मुक्त करून मिरज उरूस काळामध्ये चांगली कामगिरी बजावल्याबद्दल महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टी सांगली जिल्ह्याच्या वतीने साखर भरून पुष्पगुच्छ व गुलाबगुच्छ देऊन स्वच्छता निरीक्षक सचिन वाघमोडे यांच्यासह संपूर्ण टीमचे सत्कार करून कौतुक करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे युवक सांगली जिल्हाध्यक्ष जमीर शेख, महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे मिरज शहर कार्याध्यक्ष अजय बाबर, हजरत टिपू सुलतान जयंती महोत्सव समितीचे नासिर शेख, महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे कामगार आघाडीचे फारुख चौगुले, महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टीचे युवक मिरज शहर उपाध्यक्ष साद गवंडी, महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे अल्पसंख्याक आघाडीचे जैन सय्यद व फयाज शेख सहित महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टीचे मिरज महापालिकेचे स्वच्छता कामगार उपस्थित होते. उपसंपादक Shubhada Bhingardive, bureau report, smart Ahmednagar news.
Miraj महापालिकेचे स्वच्छता निरीक्षक सचिन वाघमोडे साहेब यांनी उरूस कालावधीमध्ये 125 टन कचरा हे उचललेला आहे. हे जे वाघमोडे साहेब आणि व त्यांची संपूर्ण टीमने जे काम केलेलं आहे ते एकदम काम हे उत्कृष्ट काम केलेलं आहे, जेणेकरून मिरजेचं नाव हे पूर्ण जिल्ह्यामध्ये नाव मिरजेचं नाव होईल मिरजेचं. आणि यांचे कामगिरी, यांनी जे काम केलेलं आहे त्यांना मी इथं शुभेच्छा देतो की तुम्ही असंच पुढं काम करत राहा, जेणेकरून आपलं आणि आपलं पूर्ण मिरज महापालिकेचं व आपलं पूर्ण महापालिका कर्मचारीचं नाव हे पूर्ण जिल्ह्यामध्ये आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये असं आपल्या महापालिकेचं नाव व्हावं.
स्वच्छता निरीक्षक व आमचे मित्र SR Sachin वाघमोडेजी आणि त्यांची संपूर्ण टीम जे काम केलेलं आहे मिरजेच्या उरूस कालावधीपासून उरूस संपेपर्यंत, खरोखरच यांचं काय वाखणण्याजोग कौतुकास्पद काम केलेलं आहे. कारण परजिल्ह्यातून, परराज्यातून लाखो भाविक इथं आले, किमान 10 ते 15 लाख लोक आले. कारण सचिन वाघमोडेजींचा जे वाड आहे त्या वाडामध्ये उरसाचा कार्यक्रम होतो आणि संपूर्ण जे स्वच्छतेची जबाबदारी होती महत्वाची, परराज्यातून येणार आणि सगळ्यांचं लक्ष होतं की स्वच्छता कसं होणार, एवढं मोठं काम कसं पेलणार. तरी आणि कमी कामगारांच्या जीवावर आणि आपल्या कौशल्याच्या कर्तृत्वावर जे अशक्य आहे ते शक्य करून दाखवून मिरजकरांना निरोगी काम केलेलं आहे. तर आज मी यांना सांगतो.
Smart Ahmednagar News.